नमस्कार मंडळी, मी अद्विती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आमच्याकडे आलेले आहेत आई आणि आत्या, म्हणजे मम्मीची आत्या आणि आई. तर आता ते लोक चाललेले आहेत बाहेर आणि आम्ही त्याला तर त्यांना आता सोडायला जाणार आहोत कुर्ल्याला. तर चला मग तिकडे जाऊनच भेटूयात आणि बघूयात त्यांची तयारी झाली की नाही. चला तर मग मम्मी जाते त्यांना सोडायला, तर मग मम्मी बोल.
हां हां, कुर्ला टर्मिनसवरून त्यांची ट्रेन आहे बाराची, सोडून परत येणार आहे. खूप दिवसातून भेटली आईला आणि आत्याला. एप्रिलमधून एप्रिलमध्ये एक भेटलेली, त्याच्यावर आता सहा महिन्यातून आलेत, पण नंतर भेटवीन त्यांना, परत येतील आठ दिवसांनी. आठ दिवसाची पिकनिक आहे त्यांची, मग परत आल्यावर भेटेल त्यांना. आता हॅपी जर्नी करूया आपण सगळ्यांनी. मी सगळा ब्लॉग करेल जाईपर्यंत.
चला मग बघूयात.
हे बघा, आई पिकनिकला चालले आज आणि या त्या सेम साड्या घातल्यात दोघींनी. बघा, गावावरनं आलेत आणि लगेच पिकनिकला. नंतर आल्यावर भेटूया आपण त्यांना, हॅपी जर्नी करूया. किती दिवसांनी <laughs> बघतात आहे, सवय नाही आहे ना व्हिडिओमध्ये यायची, त्यामुळं फोटो काढल्यासारखं उभे खूप दिवसांनी भेटलं नाही मला, बोलायला नाही भेटलं, लगेच आलेत आणि चाललेत. नंतर आल्यावर भेटेल त्यांना.
हा चला येऊन भेटूया.
<laughs> चला मी येते ना सोडायला. आणि चला चालल्यात या स्टेशनला जाऊ, तिथून मग ट्रेननी लोकमान्यला कुर्ल्याला जाऊ. आत्यानं बघा बॅग कशी घेतली. तर ट्रेनमध्ये बसला मी, मावशी पण आली खारघरवर ना, ते तिघे जण जाणार. हाय. बघतो. आता आम्ही कुर्ल्याला जाऊनच भेटतो, तिथून यांची ट्रेन आहे बारा वाजताची. मग तू पण आले सोडायला ना, मग तू बाय कर, बाय करा, बाय कर.
हे बघा, तुमच्या बर सारिका आमच्यावर येत नाही असं बोला.
आता आम्ही स्टेशनला उतरलोय, या साईडहून त्या साईडला जायचं. शोभा पण आली सोडायला, त्या आधीच येऊन थांबलेली.
मच्छरने चावून चावून खाला आम्हाला.
मच्छर होते ना इथे, पुढे येऊन बसलेले आमच्या पुढची ट्रेन पकडून.
मग
गेल्या वर्षी आम्ही गेलेलो ना,
हम्म खूप मजा केलेली गेल्या वर्षी.
मजा केलेली,
तेव्हा काय आम्ही व्हिडिओ व्हिडिओ बनवायचो नाही.
बनवत नव्हतो ना, तिकडून आल्यावर चालू केलं. इकडं देवेन भाऊ पण आलेत, प्रशांत आणि देवेन भाऊ.
तिकडे तर जाऊया.
तर आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनसला पोहोचलोय. एक एक जण येतात सगळे यांच्या ग्रुपमधले, टोटल माणसं दीडशे जण आहेत. आरतीची चुलते आमच्या मोठी काकी आरतीची, त्या पण चालल्यात पिकनिकला. हाय करा, हाय.
हाय.
सगळ्या यांच्या ग्रुपमधले I D देतात त्यांना, त्याच्यावर नंबर असतो, फोन नंबर, ॲड्रेस, ट्रेनचा नंबर, सगळे तेच गेले चालले.
सरिता पाताडे. बाय करा आई, बाय करा. Happy journey. Bye bye bye. होय मॅडम, हॅपी जर्नी.
बाय.
फोटो काढ आणि पाठव.
हा, सगळ्यांचे फोटोचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे सगळ्यांचं.
हा, चल मग सावकाश जावा, फोन करा, मस्त एन्जॉय करा, टेन्शन घेऊ नका. चल, बॅगांवर लक्ष द्या.
बॅगांवर लक्ष द्या.
हा, चल आता
ए बारा वाजले.
बाय करा, बाय करा.
बाय करा.
बाय.
बिस्किट आहे माझ्याकडे, तू बाय कर.
मुक्ता रडते.
बिस्किट आहे माझ्याकडे, तू बाय कर.
चला चला, बाय बाय बाबा, बाय बाय करा.
चला, आपल्याला इकडे
Happy journey.
चला.
ए, हॅपी जर्नी.
लक्ष दे.
बाय तर कर, हाय तर कर. त्या लोकांना सोडलं तर आम्ही लोक निघालोत घरी. यांची दरवर्षी पिकनिक निघते. गेल्या वर्षी आम्ही गेलेलो मथुरा, काय ऋषिकेश, वृंदावन तिकडे फिरून आलो. तेव्हा आठ आठ दिवसाची काढतो. ते लोक आई, मावशी आणि आत्याला पाठवलंय. खूप लोक असतात त्यांच्या, सगळे दीडशे दोनशे लोक असतात पिकनिकमध्ये. त्यांना निघून आता आम्ही चाललो घरी. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा, बाय.
बुवांची घे ना, बुवांची.